मी प्रवीण जायभाये आहे. माझं YouTube channel PJJ Vlogs मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. Shravan महिना चालू आहे, तर आपण आज Shravan महिन्यात स्पेशल म्हणून आपण महादेवचे मंदिर एक्सप्लोअर करत आहे. आणि आपण यापूर्वीही हरेश्वर नावाचा महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो होतो आणि तिथला व्हिडिओ तुमच्या समोर सादर केला होता. आणि आज आपण ShravanSomwar स्पेशल म्हणून या मंदिरात आलेलो आहे. आणि या मंदिराचं विशेष म्हणजे की हे मंदिर बसलंय विद्यापीठामध्ये, Badlapur विद्यापीठ आहे हे. आणि या विद्यापीठामध्ये हे मंदिर आहे. आणि या मंदिराची विशेषता म्हणजे 12 ज्योतिर्लिंग या विद्यापीठामध्ये आहेत. पूर्ण 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होईल. तर हा व्हिडिओ कृपया करून स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि इथे सुद्धा खूप छान असं वातावरण आहे, आजूबाजूला पूर्ण झाडी आणि निसर्गामध्ये रम्य वातावरण आहे. एकदम टेकडीवर हे मंदिर बसलेलं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन तुम्हाला घडवून आणण्याचा प्रयत्न करूयात. तर चला आपण जाऊयात मंदिरामध्ये. इथे मंदिरामध्ये, आणि हे बघा, हे मंदिर एकदम असं उंच टेकडीवर बसलेलं आहे. इकडे बघा पूर्ण Badlapur ईस्ट ना वेस्टचा तुम्हाला व्ह्यू दिसेल. सगळीकडे झाडी झुडपं, एकदम असं गर्दीत बसलेलं हे मंदिर आहे. वरती आल्यावर तुम्हाला एकदम छान असं अनुभूती येईल. एकदम थंड वातावरण आहे, चिल वाईब्स आहे इथे एकदम. आणि चला मग आपण जाऊयात मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. चला तर मित्रांनो, आपण आतमध्ये आल्यानंतर हे 12 ज्योतिर्लिंग आपल्याला दिसतात. आपण एका एका ज्योतिर्लिंगाचे क्रमवार दर्शन करूयात. एक बाबा आहे, छान असं होते मूर्ती पूजन करत आहे. तर पहिले आहे श्री क्षेत्र सोमनाथ, दुसरा आहे मल्लिकार्जुन आंध्र प्रदेश, तिसरा आहे महाकालेश्वर, माहित नाही कुठलं तर. मग आपलं ओंकारेश्वर. छान असं तुम्हाला इथं एकाच ठिकाणी पूर्ण 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन भेटेल. हे आपण शोधत असतो ते या ठिकाणी आपल्याला भेटतंय. हे आहे वैद्यनाथ आणि हे आपले नंदी महाराज. यांच्या कानामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्ट सांगितली ती महादेव पूर्ण करतात. त्यामुळं आपण नक्कीच त्यांच्या कानामध्ये असं सांगूयात की हे महादेवा, आमच्या सर्वांचे दुःख हर आणि आम्हाला सर्वांना सुखात ठेव आणि आमच्या सर्वांच्या मनोकामना या दर्शनाच्या माध्यमातून पूर्ण होऊ देत. हे आहे आपलं भीमाशंकर नाशिक.
सातवं ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर, क्षेत्र रामेश्वर. आठवं आहे नागेश्वर. नववा आहे विश्वनाथ. दहावा आहे त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर नाशिक आणि भीमाशंकर पुणे. 11वा आहे केदारनाथ. बघा केदारनाथ. हे आपले एकदम ओळखीचे, लहानपणापासून परिचित असे घृष्णेश्वर मंदिर, छत्रपती संभाजीनगर. तर याप्रमाणे आपण पूर्ण 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतलेले आहे इथं. इथे महाराज जी आहे ते त्याचं पूजन करत आहे. आता वेळ आहे संध्या वेळ आहे, त्यामुळं सर्व पिंडींचं पूजन चालू आहे आता इथे. आपण थोडा अवेळी इथे आलेलो आहे, तरी त्यांना आपल्याला व्हिडिओ शूट करण्यासाठी अनुमती दिली, त्यामुळे आपण त्यांचे आभारी आहोत. ते शनिदेव सुद्धा आहेत, शनिदेवांचं पण दर्शन घेतलं आपण. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांसाठी प्रे करेल की देवा सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव. छान असं मंदिर आहे. तुम्ही जर 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊ इच्छित असाल तर हे ठिकाण प्रिफर करायला काही हरकत नाही. एकदम छान असं ठिकाण आहे हे. आजूबाजूला पूर्ण नैसर्गिक असं वातावरण आहे. एकदम वरती टेकड्यावरती आहे, तुम्हाला दिसेलच बघा मंदिर. आता आपण दर्शन घेऊन जाणार बाहेर, मग याबद्दल तुम्हाला माहिती देतोच मी. तर मित्रांनो, हा मंदिराच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे बघा. बॅक साईडचा पण व्ह्यू एकदम छान असा आलेला आहे. इथे बऱ्यापैकी मोठाले झाड आहेत, काही आंब्याचे आहेत बघा, तर काही अशोकाचे झाड आहेत, वड आहे. विशेष म्हणजे बेलाचं झाड बघा केवढं आहे. तर अशोकाची झाडं बऱ्यापैकी आहे. आणि हे आपलं मंदिर एकदम छान असं मंदिर आहे इथे. आणि हे मंदिर आहे, मी पूर्वी सांगायचं विसरून गेलो, श्री ज्ञानप्रभा विद्यापीठ Badlapur ईस्ट, ईस्ट नाही वेस्ट इथे आहे स्थित हे मंदिर. बऱ्यापैकी आपण टेकड्यावर उभा आहोत सध्या आता आणि हे खूप उंच असं टेकड्यावर हे मंदिर आहे. इथे 12 पूर्ण ज्योतिर्लिंग तुम्हाला एकाच व्हिजिट मध्ये मिळतील. आणि Shravan महिन्यात स्पेशल म्हणून इथे ShravanSomwari खूप अशी गर्दी असते. तर इथे जवळपास तुम्ही जर वास्तव्यात असाल तर या मंदिराच्या दर्शनाचा नक्की लाभ घ्या. भोले बाबा तुम्हाला नक्की प्रसन्न होतील अशी मी भोले बाबा चरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्वाचं म्हणजे सर्वांसाठी खूप चांगलं आणि निरोगी आरोग्य प्राप्त हो आपल्याला हे मागतो. बाकी तर सर्व आपण सक्षम आहोत सर्व गोष्टी मिळवण्यासाठी. सर्वात महत्वाचं गोष्ट म्हणजे ही आरोग्य आहे आणि ते आरोग्य आपल्याला लाभो या व्हिडिओच्या माध्यमातून मी महादेव चरणी ही प्रार्थना करतो आपल्या सर्वांसाठी. तर आता आपल्याला परतीची वेळ झालेली आहे. दर्शन करून झालं, तुम्हाला मंदिराचा व्ह्यू सुद्धा दाखवला. आता आपण या ठिकाणाची रजा घेणार आहोत. तरी त्या अगोदर मी तुम्हाला 12 ज्योतिर्लिंग ही पूर्णपणे माहिती दिली आहे. इथे पूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहे. हे ज्ञानप्रभा विद्यापीठामध्ये स्थापित एक मंदिर आहे आणि इथे पूर्ण 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन तुम्हाला घडून येईल. आणि आता विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे की लाईव्ह येणार आहे संध्याकाळी शार्प 9 वाजता सोमवारला, 17 ऑगस्ट सोमवार संध्याकाळी 9 वाजता मी लाईव्ह येईल. आणि माझ्या कोणी मला कोणी बोलण्याचं इच्छुक असेल त्यांना मी लाईव्ह मध्ये आन्सर करेल. आणि आता आपण इथून रजा घेणार आहोत. तर या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद दिल्याबद्दल, या व्हिडिओला व्हिजिट केल्याबद्दल तुमचे नक्कीच आभार मानतो आणि यापुढेही मला तुम्ही असेच सहकार्य करत राहाल अशी अपेक्षा करतो. तर या ब्लॉगला प्लीज कृपया करून सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सर्वात महत्वाचं धन्यवाद.